नमस्कार. उद्या पंधरा तारखेला अंगापूर केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व नावाजलेले टॉपचे बैल येणार आहेत. त्यामध्ये सप्तहिंद केसरी झालेला बकासूरसुद्धा असणार आहे. तर यामध्ये बकासूरचा पैरा अंदाजेत कोणता असू शकतो? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आत्ता हल्ली सध्या सांगण्यात येत आहे तो म्हणजे सासवडचा बलमा. सासवडचा बलमा आणि बकासूर यांनी बरीचशी मैदाने केलेली आहेत आणि गुलालात राहिलेले आहेत. त्यामुळे सासवडचा बलमा आणि बकासूर या अंगापूरच्या मैदानावर धावणार आहेत. या मैदानावर प्रथम क्रमांकास एक लाखाचे बक्षीस असणार आहे आणि इतरही मोठमोठी बक्षिसे असणारच आहेत. तर उद्या पाहूया बकासूर आणि बलमा हा एक नंबर करत आहेत का. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.